सामान्य विज्ञान इयत्ता आठवी पाठ 11वा मानवी शरीर व इंद्रिय संस्था संपूर्ण स्वाध्याय. चला या पाठाचा स्वाध्याय सुरू करूया. प्रश्न पहिला, माझा जोडीदार शोधा. अ गट, ब गट. अ गटात आहेत हृदयाचे ठोके, 2 RBC, 3 WBC, 4 रक्तदान, 5 निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान, 6 ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू. ब गटामध्ये आहे अ 350 मिली, आ 7.4, ई 37 अंश सेल्सिअस, ई 72, उ 50 ते 60 लक्ष प्रति घन मिली, उ 5000 ते 10,000 प्रति घन मिली. पहिला आहे हृदयाचे ठोके 72, दुसरा आहे RBC 50 ते 60 लक्ष प्रति घन मिली, WBC 5000 ते 10,000 प्रति घन मिली, रक्तदान 350 मिली. पाचवा आहे निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान 37 अंश सेल्सिअस आणि सहावा आहे ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू, त्याचा पर्याय आहे 7.4. या पद्धतीनं आपण या जोड्या लावू शकतो. त्यानंतर दुसरा, खालील तक्ता पूर्ण करा. इंद्रिय संस्था, इंद्रिय आणि कार्य दिलेले आहेत. इंद्रिय संस्था आहे श्वसन संस्था आणि रक्ताभिसरण संस्था. आपणाला हा तक्ता या पद्धतीने पूर्ण करता येईल. श्वसन संस्था, नाक कार्य आहे हवा आत गाळून घेणे, घसा हवा श्वास नलिकेपर्यंत पोहोचवणे, श्वासनलिका हवा फुफ्फुसापर्यंत पोहोचवणे, फुफ्फुसे हवेची देवाणघेवाण होते, श्वासपटल श्वासोच्छ्वास घडवून आणतो. त्यानंतर दुसरे आहे रक्ताभिसरण संस्था. हृदय रक्तपंप करण्याचे काम करतो, रक्तवाहिन्या शरीरात रक्ताचे वहन करणे, केशवाहिन्या शरीरातील सर्व पेशींना रक्तपुरवठा करणे. प्रश्न तिसरा आहे नामनिर्देशित सुबक आकृत्या काढा. अ श्वसन संस्था, आ हृदयाची आंतररचना, अ श्वसन संस्था. या पद्धतीने आपणाला ही आकृती काढता येईल. आ हृदयाची आंतररचना या पद्धतीनं आपण ही आकृती काढू शकतो.
प्रश्न चौथा, सकारण स्पष्ट करा. अ. मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. उत्तर, कारण त्यात तांबडे हिमोग्लोबिन असते. हे हिमोग्लोबिन लोहयुक्त प्रथिन असून ते लोहित रक्तपेशीत असते, म्हणून मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. आ. श्वासपटलाची वर आणि खाली होण्याची क्रिया एकापाठोपाठ एक होते. उत्तर, श्वासपटलाच्या नियमित आणि सतत होत असलेल्या आकुंचन प्रसरण या क्रियांमुळे श्वासोच्छ्वास होत असतो. ज्यावेळी बरगड्या किंचित वर उचलल्या जातात आणि श्वासपटल खाली जातो त्यावेळी फुफ्फुसावरील दाब कमी होतो, त्यामुळे बाहेरून हवा आत शिरते. या उलट ज्यावेळी बरगड्या पुन्हा पूर्ववत स्थितीला येतात त्यावेळी श्वासपटल वर येतो. यामुळे फुफ्फुसातील दाब वाढून हवा नाकावाटे बाहेर पडते. अशा रीतीने श्वास आणि उच्छ्वास या दोन्ही क्रिया घडवून आणण्यासाठी श्वासपटल सतत वर आणि खाली अशा क्रिया दर्शवतो. ई. रक्तदानास सर्वश्रेष्ठ दान संबोधले जाते. उत्तर, रक्त कोणत्याही कृत्रिम रासायनिक पद्धतीने तयार करता येत नाही. जिवंत रक्तदात्याकडूनच केवळ रक्त काढून घेता येते. एखाद्या अपघातग्रस्त माणसाचा किंवा रुग्णाचा जीव या रक्तदानामुळे वाचू शकतो, म्हणून रक्तदानाला सर्वश्रेष्ठ दान असे म्हटले जाते. ई. ओ रक्तगट असलेल्या व्यक्तीला सार्वत्रिक दाता म्हणतात. उत्तर, ओ हा रक्तगट असलेली व्यक्ती कुठलाही रक्तगट असलेल्या व्यक्तीला रक्तदान करू शकते, म्हणून तिला सार्वत्रिक दाता असे म्हणतात. उ. आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. उत्तर, मिठात सोडियम असते. हे जादा सोडियम रक्तदाब वाढवते. उच्च रक्तदाबाचा त्रास होतो. ही स्थिती धोकादायक असू शकते, म्हणून आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे.
प्रश्न 5. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. रक्ताभिसरण संस्थेचा श्वसन, पचन व उत्सर्जन संस्थेशी असणारा संबंध कार्याच्या स्वरूपात लिहा. उत्तर. श्वसन, पचन, उत्सर्जन या तीन संस्था एकमेकांशी नेहमीच समन्वयात काम करीत असतात. 2. पचन संस्था जटिल अन्नपदार्थाचे साध्या व विद्राव्य पोषणद्रव्यात रूपांतर करते. 3. ही विद्राव्य पोषणद्रव्ये वाहत्या रक्तप्रवाहात शोषून प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवली जातात. 4. श्वसन संस्थेच्या साहाय्याने हवेतील ऑक्सिजन रक्तात शोषला जातो. 5. हिमोग्लोबिनच्या साहाय्याने हा शोषलेला ऑक्सिजन प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवला जातो. 6. त्याचवेळी चयापचयाने निर्माण झालेला कार्बन डायऑक्साईड वायूच्या देवाणघेवाण प्रक्रियेतून शरीरातून उच्छ्वासाच्या रूपात बाहेर टाकला जातो. अशा रीतीने तिन्ही संस्था एकमेकांशी सहयोग राखून समन्वयाचे कार्य करतात. आ. मानवी रक्ताची संरचना व कार्य लिहा. मानवी रक्ताची संरचना या पद्धतीनं आपणाला लिहिता येईल. यानंतर आपण मानवी रक्ताचे कार्य पुढीलप्रमाणे सांगू शकतो. मानवी रक्ताचे कार्य. 1. ऊतींना प्राणवायू पुरवणे. 2. यकृताकडून ग्लुकोज, अमिनो आम्ले आणि मेदाम्ले या घटकांचा पुरवठा. यातील मेदाम्ले प्लाझ्मा प्रथिनाबरोबर वाहून नेली जातात. ग्लुकोज आणि अमोनिया आम्ले मात्र रक्तरसामध्ये विरघळलेली असतात. 3. कार्बन डायऑक्साईड, युरिया आणि लॅक्टिक आम्ल अवशिष्टे काढून टाकते. 4. श्वेतपेशीच्या साहाय्याने शरीरातील आगंतुक घटकाचा शोध आणि त्याविरुद्ध प्रतिकार यंत्रणा उभी करते, प्रतिपिंड निर्मिती करते. 5. संप्रेरकाचे वहन ही शरीराची ऊतींना संदेश पाठवण्याची प्रभावी यंत्रणा आहे. 6. रक्ताचे सामू नियंत्रण. 7. शरीराच्या गाभ्यामधील तापमान नियंत्रण आणि 8. द्रवीय कार्य इत्यादी.
ई. रक्तदानाचे महत्त्व व गरज स्पष्ट करा. उत्तर 1. मानवी रक्ताला कुठलाही पर्याय नाही. 2. कृत्रिमरित्या रक्ताची निर्मिती होत नाही. 3. रक्त फार काळ साठवता येत नसल्यामुळे सतत रक्तदानाद्वारे रक्ताची गरज पूर्ण होते. 4. थैलसीमिया, सिकलसेल, पंडुरोग आजाराने ग्रस्त बालकांना, कर्करोगाने ग्रस्त रुग्णांना रक्ताची नियमित आवश्यकता असते. 5. कुणाला कधी आणि कुठे रक्ताची गरज पडेल हे सांगता येत नाही. अशाच प्रकारे एका व्यक्तीच्या रक्तदानाने 1 ते 3 रुग्णाचे प्राण वाचू शकतात. प्रश्न 6. फरक स्पष्ट करा. अ. धमन्या व शिरा. धमन्या आणि शिरा. 1. धमन्या हृदयापासून शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडे रक्त वाहून नेतात. शिरा शरीराच्या वेगवेगळ्या भागांकडून हृदयाकडे रक्त वाहून नेतात. 2. धमन्या शरीरामध्ये खोलवर असतात. शिरा या बहुतेक त्वचेलगतच असतात. 3. फुफ्फुस धमनी व्यतिरिक्त इतर सर्व धमन्या ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेतात. 3. फुफ्फुस शिरा व्यतिरिक्त इतर सर्व शिरा कार्बन डायऑक्साईडयुक्त रक्त वाहून नेतात. 4. धमन्यांची भित्तिका जाड असते, शिरांची भित्तिका पातळ असते. 5. धमन्याच्या पोकळीमध्ये झडपा नसतात, शिरांच्या पोकळीमध्ये झडपा असतात. 6. धमन्यामध्ये रक्तदाब जास्त असतो, शिरांमध्ये रक्तदाब कमी असतो. बहिःश्वसन, अंतःश्वसन. 1. श्वास व उच्छ्वास या दोन क्रियांना एकत्रितपणे बहिःश्वसन म्हणतात. शरीरातील सर्व पेशी आणि रक्त या दरम्यान होणाऱ्या वायूच्या देवाणघेवाणीला अंतःश्वसन म्हणतात. 2. बहिःश्वसन या क्रियेत ऑक्सिजनयुक्त हवा फुफ्फुसात प्रवेश करते आणि कार्बन डायऑक्साईडयुक्त हवा फुफ्फुसाबाहेर टाकली जाते. अंतःश्वसन या क्रियेत पेशीत ग्लुकोजचे संपूर्ण ऑक्सिडीकरण होऊन ऊर्जा मुक्त होते. 3. बहिःश्वसन या क्रियेत रक्तातील ऑक्सिजन ऊतीमध्ये सोडला जातो. अंतःश्वसन या क्रियेत वायू कोशिकेतील ऑक्सिजन रक्तामध्ये सोडला जातो. 4. बहिःश्वसनाची क्रिया श्वास आणि उच्छ्वास या दोन टप्प्यामध्ये पूर्ण होते. अंतःश्वसनाची क्रिया विविध सजीवांमध्ये वेगवेगळी असते, परंतु पहिली पायरी सर्व सजीवात समान असते.
7. रक्तदान करणाऱ्या व्यक्तीसाठी निरोगी असल्याबाबतचे कोणते निकष लक्षात घ्याल? उत्तर 1. रक्तदान करणारा व्यक्ती 18 वर्षावरील असावा. 2. वजन 45 किलोग्रॅमपेक्षा जास्त असावे. 3. रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमीत कमी 12.5 ग्रॅम असावे. 4. मागील 3 दिवसात कोणतेही प्रतिजैविक औषध घेतले नसावे. 5. मागील 3 महिन्यात मलेरिया झाला नसावा. 6. मागील 1 वर्षात विषमज्वर, कावीळ किंवा श्वानदंश होऊन रेबीजची लस घेतली नसावी. 7. 6 महिन्यापूर्वी मोठी शस्त्रक्रिया झाली नसावी. 8. गर्भवती महिलेला 1 वर्षाखालील मूल असल्यास किंवा तिचा 6 महिन्यात गर्भपात झाला नसावा. प्रश्न 8. कंसात दिलेल्या पर्यायांचा योग्य ठिकाणी वापर करा व रिकाम्या जागा भरा. हिमोग्लोबिन, आम्लारीधर्मी, श्वासपटल, अस्थिमज्जा, ऐच्छिक, अनैच्छिक, आम्लधर्मी. अ. रक्तातील तांबड्या पेशीमध्ये टिंबटिंब हे लोहाचे संयुग असते. हिमोग्लोबिन. आ. टिंबटिंब हे उदरपोकळी व उरोपोकळी यांच्या दरम्यान असते. श्वासपटल. ई. हृदयस्नायू टिंबटिंब असतात. अनैच्छिक. ई. ऑक्सिजन मुक्त रक्ताचा सामू pH टिंबटिंब असते. आम्लारीधर्मी. उ. RBCची निर्मिती टिंबटिंबमध्ये होते. अस्थिमज्जा. 9. आमच्यातील वेगळे कोणते ओळखा. अ. A, O, K, AB, B. उत्तर के. इतर सर्व रक्तगट आहेत. आ. रक्तद्रव्य, रक्तपट्टिका, रक्तपराधान, रक्तकणिका. उत्तर रक्तपराधान इतर सर्व रक्ताचे घटक आहेत. ई. श्वासनलिका, वायुकोश, श्वासपटल, केशिका. उत्तर केशिका इतर सर्व श्वसनसंस्थेतील आवश्यक अवयव आहेत. केशिका शरीरात सर्वत्र आढळतात.
E. Neutrophil, globulins, albumin, prothrombin. उत्तर न्यूट्रोफिल. इतर सर्व रक्तद्रव्यातील प्रथिने आहेत. प्रश्न 10. खालील उतारा वाचा व रोग किंवा विकार ओळखा. आज तिचे बाळ 1.5 वर्षाचे झाले, पण ते निरोगी हसरे नाही. ते सारखे किरकिर करते. दिवसेंदिवस अशक्त दिसत आहे. त्याला धाप लागते. त्याचा श्वास फार जलद आहे. त्याची नखे निळसर दिसू लागली आहेत. उत्तर बाळाचे हृदय नीट कार्य करीत नसावे. निळसर नखे म्हणजे ऑक्सिजनची कमतरता हे दिसून येते. बाळाला श्वसनसंस्थेचे देखील काही विकार असण्याचा संभव आहे. 11. तुमच्या शेजारच्या काकांचे रक्तदाबाच्या विकाराचे निदान डॉक्टरांनी केले आहे. त्यांचा रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी त्यांनी काय करावे बरे? उत्तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे औषधे आणि आहार घेतला पाहिजे. रक्तदाब उतरवणारी औषधे नियमितपणे घेणे खूप जरुरीचे आहे. काकांनी आहारातील मिठाचे प्रमाण कमी केले पाहिजे. तसेच लोणचे, पापड, डबाबंद अन्नाचा वापर करणे योग्य नाही. अशा अन्नात मीठ आणि इतर परिरक्षक पदार्थ घातलेले असतात. तसेच काकांनी योग आणि ध्यानधारणा असे उपाय करावे. ताणतणाव कमी करावा.